नमस्कार, मी डॉक्टर दिनकर वसेकर NARSHARDUL या माध्यमाद्वारे आपणाशी संवाद साधत आहे. आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये सध्या ज्या विविध समस्याबद्दल चर्चा चालू आहेत किंवा ज्या समस्या आहेत त्यापैकी आरक्षणाबरोबरच वाढती बेरोजगारी ही एक समस्या आहे. देशामध्ये, राज्यामध्ये बेरोजगाराचे तांडेच्या तांडे आपल्याला नोकरीच्या शोधात दिसतात आणि या रोजगारापैकी विशेषतः बेरोजगारांना जे आहे ना नोकरी पाहिजे किंवा रोजगार पाहिजे, त्या सगळ्यांना पाहिजे आहे सरकारी नोकरी. या रोजगार बेरो बेरोजगार लोकांना सरकारी नोकरी मिळालीच पाहिजे याकरता ते वन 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 चौकडी फिरतात. मग प्रश्न असा पडतो, सध्याच्या काळामध्ये प्रत्येक बेरोजगाराला नोकरी मिळू शकेल पण सरकारी नोकरी मिळू शकेल का हो? त्याकरता आपण सरकारी नोकरी संबंधीची काही माहिती घेऊ, म्हणजे आपल्या प्रत्यक्षामध्ये सरकारी नोकरी आणि बेरोजगारांच्या संधी याबद्दल माहिती मिळेल. चला आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती, हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपण पाहिलं की आपल्या राज्यात, देशामध्ये बेरोजगार प्रचंड प्रमाणावर आहेत आणि प्रत्येकाला शक्यतो सरकारी नोकरी पाहिजे. मग असा प्रश्न निर्माण होतो, प्रत्येकाला सरकारी नोकरी मिळेल का हो, आणि त्याला सरकारी नोकरी का पाहिजे? मग याच्याकरता आपल्याला काही त्या सरकारी नियमाबद्दलची माहिती घ्यावी लागेल. आता सरकारी नोकरीची हमीबरोबरच त्यांना सरकारी नोकरी करता तो का प्रयत्न करतो, इतर व्यवसाय किंवा नोकरीच्या मागे शक्यतो का मिळू लागतो, त्याकरता सरकारी सरकारी नोकरीमागचं आपण इंगित समजावून घेऊ, गणित समजावून घेऊ. हे पहा की बहुतांश बेरोजगार लोकांना सरकारी नोकरी का हवी वाटते, कारण त्यांना सरकारी नोकरीचे ग्लेमर दिसते. कोणतं ते आपण मुद्द्यानंच पाहू, ठराविक विचाराअर्थात पाहून घेऊ. नंबर एक, पहिला म्हणजे प्रत्येक बेरोजगार वाटतो सरकारी नोकरी म्हणजे या नोकरीमध्ये आपल्याला पगार भरपूर जास्त असतो, वर्षातून किमान चार महिने सुट्ट्या मिळतात आणि सहा महिने किंवा पाच महिने आपल्याला आराम मिळतो किंवा बाकीचे कामं करता येतात, बाकीचे उपद्व्याप करता येतात. नंबर दोन, सरकारी नोकरी लोकांना का पाहिजे? एकदा सरकारी नोकरी लागली आराम मिळतोच, पण त्याचबरोबर पगारावर होतं वर ते लाचच्या रूपानं वरकडच्या निमित्तानं भरपूर कमी असते याचं मत झालेलं आहे बेरोजगाराचं, त्यामुळे त्याला सरकारी हवी असते. बरं, या सरकारी नोकरीमध्ये ते लाच घेताना, भ्रष्टाचार करताना त्याला काय भीती वाटते का हो? त्याला वाटते बाकी सरकारी नोकरी जेलमध्ये जातात, सुट्टी देतात, पैसे खातात, आपलं काय वाकडं होणार आहे. त्यामुळे त्यानं भ्रष्टाचाराचं त्याचं दडपण कमी झालं असते, त्याला भरपूर उत्पन्न मिळते, भरपूर लाच मिळते, वरकडे कमाई मिळते असं त्याला वाटते या सरकारी नोकरीमधून, म्हणून तो सरकारी नोकरीच्या मागे लागलेला आहे. बरं, चौथी गोष्ट काय होते की सरकारचा पगार मिळतो, वरकड कमाई मिळते, त्या निमित्ताने त्याला धन मिळते, त्याला समाजात मान मिळतो, समाजात त्याची परिस्थिती बदलती, समाजात त्याची पत सुधारती आणि समाजामध्ये त्याला प्रसिद्धी मिळते. या सर्व गोष्टीमुळं तो सरकारी नोकरीच्या मागे लागलेला आहे. पण आता वस्तुस्थिती अशी आहे की देशामध्ये करोडो लोक ज्या बेरोजगार भारतात आपल्या मार्केटमध्ये येतात नोकरीच्या निमित्तानं, या सगळ्यांना नोकरी मिळेल का हो, हे समजून घेऊ आपण. सध्याची परिस्थिती काय होय नोकरीच्या बाबतीमध्ये, हवेसाच्या मागे लागायला तो नोकरीच्या. तर सध्या देशामध्ये हे पहा, आपल्या देशामध्ये दरवर्षी किती बेरोजगार भारतामध्ये मार्केटमध्ये नोकरीच्या शोधात येतात. अशी ऑस्ट्रेलिया जो खंड आहे आपल्या जगाच्या पाठीवर, त्या ऑस्ट्रेलिया खंडाची लोकसंख्या दोन कोटी आहे. सध्या भारतामध्ये एक दीड ते दोन कोटी कोटीमधून म्हणून भारतामध्ये दरवर्षी रोजगारीच्या शोधामध्ये बेरोजगार लोक येतात. नोकरीच्या शोधात हे बेरोजगार सतत फिरत असतात. आता आपल्या भारतातल्या महाराष्ट्र राज्यापुरतं जर बोलायचं तर दरवर्षी कमीत कमी तीन ते चार लाख लोक, नवीन लोक बेरोजगार स्वरूपामध्ये मार्केटमध्ये किंवा कुठे नोकरी मिळण्याकरता येतात. आता एवढी बेरोजगारी असल्यानंतर वस्तुस्थिती काय भारतामध्ये, नोकरी मिळण्याची शक्यता काय? भारतामध्ये सगळ्या सरकारी नोकऱ्या, केंद्राची असो का राज्याची असो किंवा सरकार मान्य किंवा सरकार अनुदानित असो, या सगळ्या नोकरीची संख्या भारतामध्ये फक्त साडेपाच टक्के म्हणजे पाच ते सात टक्क्याच्या दरम्यान आहे. मग बाकीच्या लोकांना नोकऱ्या मिळतील का हो? मग त्यानं कुठे जावं? बरं, त्यामध्ये आता परीक्षा पास झाल्याशिवाय, म्हणजे स्पर्धा परीक्षा पास झाल्या कोणत्याही प्रकारे नोकरी मिळत नाही. म्हणजे बेरोजगार लोकांना सरकारी नोकरी पाहिजे असेल तर तुम्हाला स्पर्धा परीक्षेला सामोरं जावं लागेल, त्यात पास व्हावं लागेल, पात्र व्हावं लागेल. बरं, या स्पर्धा परीक्षा जी जी आहे मग त्याकरता हे जे पोरं आहेत, बेरोजगार तरुण आहेत, हे काय करतात की त्या परीक्षेला बसतात, अभ्यास करतात, उत्तीर्ण होतात, उत्तीर्ण होत नाही, मग त्यामध्ये ते नाराज होतात, अपयश येते. मग यातून काय निर्माण व्हायले, मग कसंही करून स्पर्धा परीक्षा पास व्हा. मग त्यातूनच पुढे मग स्पर्धा परीक्षेचं पेपर फुटणं, लीक करणं, काही करून त्यात पास होणं, मग भ्रष्टाचार करणं, वशिला लावणं, या सगळ्या अवस्थेमधून मग जे पोरं प्रामाणिक आहेत त्यांना नोकरी नाही आली तर जास्त निराशा येते. आणि या उलट जे लोक खोटे खोटे करू शकतात किंवा पेपर लीक झाला त्यातून ते पुढे जाऊ शकतात. त्यात वशिलेबाजी, जात, धर्म सगळे आले आहेत. मग सध्या परिस्थितीमध्ये हव्यास, नोकरीचा हव्यास करताना या सरकारी नोकरी मिळत असतानाचे प्रयत्न करताना सुद्धा सध्या संधीची उपलब्धता कमी आहे हे आपल्याला दिसतंय. मग आपल्याला काय करता येईल हो? या सरकारी नोकरीचा हव्यास धरा, परिस्थिती पहा, पण त्याला ज्याला आपण बी प्लॅन म्हणतो किंवा पर्याय म्हणतो तो काही आपल्याला शोधता येणार नाही काय आहे. तो पर्याय कोणता? आपल्याला सरकारी नोकरीचा हव्यास जरी धरला आणि ती जरी नाराज ना नाही मिळाली तरी नाराज होण्याचं काही गरज नाही. कारण आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये व्यवसायाच्या संधी भरपूर आहेत, खाजगी नोकरीच्या संधी भरपूर आहेत. मग कुठं कुठं क्षेत्रात येतो? नंबर एक, शेतीमध्ये प्रचंड संधी संधी आहेत. त्या बी बियाणापासून, औषधापासून, खतापासून, मार्केटिंग भरपूर संधी आहेत. नंबर दोन, आपल्या देशामध्ये उद्योगधंदे, उत्पादन क्षेत्र मोठ्या प्रमाणात, तिथं संधी आहेत. नंबर तीन, आज आपल्याकडे सर्व्हिस सेक्टर, सेवा सेक्टर फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. म्हणजे व्यवसायापासून, म्हणजे विमा व्यवसायापासून, बँकपासून, नोकरीपासून अनेक क्षेत्रात संधी उपलब्ध आहेत. आणि चौथं म्हणजे नवीन उदयास आलेली एक ज्याला झिग इकॉनॉमी म्हणतो, म्हणजे सेवा क्षेत्राचाच एक भाग आहे, पण ते जागोजागी उपलब्ध आहे. तुम्हाला माहिती आहे, बेकार तरुण ओ ओला, उबार याच्यामध्ये काम करतात, डिलिव्हरी बॉय म्हणून निराळ्या प्रकारे काम करतात. आणि या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला कुरिअर असो, या याच्यामध्ये ती निर्माण करणे, ज्याला आपण डिलिव्हरी बॉय म्हणतो, त्या स्वरूपात नोकरी करणे, आप म्हणजे पक्व अन्न जागोजागी पोहोचणे, या सगळ्या प्रकारच्या संधी आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्रश्न कोणता आहे की या निरनिराळ्या चार क्षेत्रातून जर तुम्हाला उपलब्ध करून घ्यायची असेल संधी, तर त्याकरता तुम्हाला योग्य तो कौशल्य पाहिजे, तेवढं प्रशिक्षण पाहिजे किंवा संबंधित शिक्षण पाहिजे. मग ते तुम्हाला मिळवण्याच्या संधी शोधावं लागतात. आणि योगायोगाने आपल्याकडे की गव्हर्नमेंटचे उद्योग केंद्र आहेत किंवा सल्ला केंद्र आहेत, स समाजामध्ये निरनिराळ्या कोचिंग क्लासेस आहेत, उद्योग प्रवण केंद्र आहेत आणि या सगळ्या याच्यातून तुम्हाला चार महिन्याचा कोर्स, सहा महिन्याचा कोर्स, वर्षाचा course, degree course, technical course, engineering college courses, paramedical courses हे सगळे उपलब्ध आहेत. यातून तुम्हाला कोर्स पूर्ण करून तुम्ही जर स्वतःच्या जिज्ञासा निर्माण केली, आत्मविश्वास जागृत केला, त्यात चिकाटी दाखवली, त्यात जर सातत्य दाखवलं, तर तुम्हाला या व्यवसायातून किंवा खाजगी नोकरीतून सुद्धा पुढे जाता येते, धन कमावता येते, पद प्रसि पद कमावता येते, प्रसिद्धी कमावता येते आणि आपली स्वतःची परिस्थिती म्हणून समाजाची परिस्थिती सुद्धा करता येते. पण त्या ठिकाणी तुम्ही जिज्ञासा, चिकित्सा, उत्साह आणि आत्मा दाखवायला पाहिजे. त्यामुळं तुम्ही जर सरकारी नोकरी मिळाली तर हरकत नाही, पण नाही मिळालं तर आपल्या समाजामधली बेकारी कमी होईल. एरवी निव्वळ सरकारी नोकरीनं तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला बेकारी वाटलं असं जे वाटतंय किंवा दिवा स्वप्न आहे, त्याला रिझर्वेशनसुद्धा काही करू शकत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तुम्ही निश्चित पहा, लाईक करा, शेअर करा, सगळ्याला सांगा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.